नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दहा फेब्रुवारी वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक तीनशे एकवीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे साठ, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. श्रीरामपूर आवक छत्तीस, किमान दर साठ, कमाल दर शंभर, सर्वसाधारण दर ऐंशी रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक चारशे चौऱ्याण्णव, किमान दर एकशे वीस, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. नागपूर आवक सहाशे, किमान दर ऐंशी, कमाल दर एकशे वीस, सर्वसाधारण दर एकशे दहा रुपये कॅरेट. पनवेल आवक सहाशे चौदा, किमान दर तीनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट. मुंबई आवक दोन हजार नऊशे, किमान दर दोनशे, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. धन्यवाद.